नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी विकास पॅनलकडून संवाद दौऱ्यास सुरुवात. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सत्ताधारी गटाच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनलकडून आज श्री दत्त देवस्थान नृसिंहवाडी येथे श्रीफळ वाढवून संवाद दौऱ्यास सुरुवात करण्यात आली. चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्री दत्तचरणी श्रीफळ वाढवण्यात आलं. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रमास सुरुवात झाली असून चोवीस जुलै रोजी मतदान होणार आहे, तर पंचवीस जुलै रोजी निकाल घोषित केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी गटाकडून आज संवाद दौरा सुरू करण्यात आला. यावेळी बोलताना गणपतराव पाटील म्हणाले की सत्ताधारी गटाकडून सभासद शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात. ऊस विकास योजना राबवून एकरी दीडशे ते दोनशे टनाचं उद्दिष्ट घेऊन कारखाना काम करीत असताना यामध्ये मोठं यश येतं. कारखाना कार्यक्षेत्र व इतर जिल्ह्यातही सुमारे आठ हजार पाचशे एकरांवर क्षारपडमुक्तीचं काम झालं असून साडेतीन हजार एकरावर प्रत्यक्ष उत्पादनास सुरुवात झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्राप्त झालं आहे. कारखान्याच्या वतीने विविध ऊस विकास योजना राबवण्यात येत असून त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतोय. सत्ताधारी गटानं कायमच सभासदांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन आतापर्यंत काम करीत आल्यानं सर्व सभासदांचा निश्चितच आम्हाला विश्वास आणि पाठिंबा मिळेल. गावागावातील सभासदांनी आमच्यावर विश्वास दाखवावा आणि पुन्हा एकदा सर्वांगीण विकासासाठी आम्हाला पाठबळ द्यावं असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी श्री दत्त साखर कारखान्याचे सर्व विद्यमान संचालक, कर्नाटक व महाराष्ट्रातील सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या पॅनलचा प्रचार उद्यापासून सुरू होणार आहे. प्रत्येक सभासदांना आमची भूमिका आणि कारखाना कसं चालला हे सगळ्या अंगानं समजून देऊन सर्वांनी आम्हाला मतं देऊन आम्हाला निवडून द्यावं एवढे आव्हान करण्याच्या दिशेने आम्ही उद्यापासून फिरणार आहे. नमस्कार.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.